अमरावती शहरातील गाडगेनगर पोलीस ठाण्यात दाखल डंपर रेती वाहतूक चोरीचा गुन्हा गुन्हे शाखेने उघडकीस आणत अवघ्या काही दिवसांत मुद्देमाल हस्तगत केला आहे. दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी टीना विलास चव्हाण, पद महसूल अधिकारी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार अवैध विना रॉयल्टी रेती वाहतूक प्रकरणी ट्रक क्रमांक M H forty Y three one nine three हा तहसील कार्यालय अमरावती येथे कायदेशीर कार्यवाहीसाठी लावण्यात आला होता. मात्र आरोपी गजानन काळपांडे याने सदर ट्रक पार्किंगमधून चोरून नेल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणी पोलीस ठाणे गाडगेनगर येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक one zero four seven oblique two zero two five कलम थ्री झिरो थ्री भारतीय न्याय संहिता अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा समांतर तपास अमरावती शहर गुन्हे शाखेकडून सुरू असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की चोरीस गेलेला ट्रक नांदगाव पेठ हद्दीतील रिवा हॉटेल जवळील युनिव्हर्सल मोटर्स येथे उभा आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकाने मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकाने तेथे छापा टाकून ट्रक ताब्यात घेतला. तपासादरम्यान सदर ट्रक चालक सुनील लक्ष्मणराव भांबूरकर याने ट्रक तेथे आणल्याचे स्पष्ट झाले. त्याला ताब्यात घेतल्यावर चौकशी त्याने सांगितले की ट्रकचे मालक गजानन काळपांडे याने तहसील कार्यालयातून ट्रक आणण्यास सांगितले होते. या कारवाई सुमारे रुपये अठरा लाख किमतीचा ट्रक तसेच ट्रक चालक सुनील लक्ष्मणराव भांबूरकर, राहणार वलगाव वास यांना पुढील कार्यवाहीसाठी पोलीस ठाणे गाडगेनगर, अमरावती शहर यांच्या ताब्यात घेण्यात आले आहे. ही संपूर्ण कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री अरविंद सावरिया, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ झिरो एक श्री गणेश शिंदे, माननीय उपायुक्त मुख्यालय श्री रमेश धुमाळ, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ झिरो टू श्री श्याम घुगे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे विभाग श्री शिवाजी बचाटे तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष वाकोडे, पोलीस हवालदार सतीश देशमुख, फिरोज खान, मंगेश लोखंडे, प्रशांत मोहोळ, पोलीस नाईक नाझीमुद्दीन सय्यद, पोलीस कॉन्स्टेबल रणजित गवंडे, चालक अंमलदार प्रभात पोकळे व गुन्हे शाखेच्या पथकाने महत्वाची भूमिका बजावली.